संस्थांच्या निवडणुका झाल्या कोकणात, म्हणजे विशेषतः रत्नागिरी SINDHUDURGमध्ये ठाकरे शिवसेनेला फारसं यश आलेलं दिसत नाही. नेत्यांनीच कोणी दुर्लक्ष केलं अशी चर्चा आहे, नेमकं काय?
ही गोष्ट खरी आहे की आमच्या पक्षाला कोकणामध्ये नुकत्याच झालेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये फारसं यश आलं नाही, हे आम्ही कबूल करतो. पण त्याचबरोबर Maharashtra उद्या किंवा Maharashtra उभा कबूल करेल की नाना तऱ्हेनं हा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष तोडण्याचा, फोडण्याचा, त्यांची माणसं विकत घेण्याचा, धाक दपटशाही दाखवून त्यांना त्या ठिकाणी नामोहरम करण्याचा प्रयत्न केल्यानंतर सुद्धा यश कमी मिळू दे, परंतु यश मिळालं. आमची माणसं निवडणूक या संपूर्ण प्रचंड अशा दादागिरीच्या समोर, धनशक्तीच्या समोर लढू शकली. याचा अर्थ की शिवसेना प्रमुखांची पुण्याई आजही कोकणामध्ये आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीमागे आहे, हे त्यातून स्पष्ट होतं.
एकनाथ शिंदे यांनी यशानंतर म्हणजे नगरपालिका विजयानंतर अशी प्रतिक्रिया दिली की घरात बसून लोक प्रतिसाद देत नाही, काही लोक घरात बसले म्हणून त्यांना यश मिळालं, अशा प्रकारची टीका त्यांनी केली.
असं आहे की आत्ताच आपण म्हणालात की अपेक्षेप्रमाणे यश मिळालं नाही, म्हणजे घरी जर आमचे नेते बसलेले असतील तरी सुद्धा आम्हाला जर एवढं यश मिळतं तर ते बाहेर पडले तर किती यश मिळेल आणि मग यांची अवस्था काय होईल हा उभा Maharashtra बघेल.
शिवसेना भाजप या दोन्ही पक्षांनी स्वतंत्र निवडणूक कोकणात लढली होती, त्यानंतर आरोप प्रत्यारोप झाले, ते पैसे वाटपाचा देखील आरोप झाला होता. आता जर बघितलं तर नितेश राणे असं म्हणाले आहेत की जे काही घडलं त्याचे बोलवते धनी वेगळे आहेत, आपण 16 तारीख नंतर हे सगळं जाहीर करू असं त्यांनी म्हटलंय. कसं बघताय सगळ्या घटनाक्रमाकडे?
मी एवढंच फक्त म्हणेन, त्यांचं 16 तारखेला त्यांनी काय सांगायचं ते सांगावं, कुणी 15 तारखेला काय सांगावं, याचं आम्हाला सुख ना दुःख, अजिबात त्याचं सुखही नाही आणि दुःखही नाही. परंतु एका वाक्यात सांगायचं झालं तर घरका भेदी लंका ढाय.
नारायण राणे जर प्रचारात आले असते तर भाजपला यश मिळालं असतं. दोन मुलं त्यांची समोर होती, त्यामुळे त्यांची अडचण झाली असं वक्तव्य त्यांनी केलं. याकडे कसं बघता?
त्यांचा पक्षांतर्गत विषय आहे, त्याच्यामध्ये मला फार काही दखल घेण्याची आवश्यकता वाटत नाही.